ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे घरच्यांना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समजलंय. पूर्णाजी खूपच चिडलेली आहे. पूर्णाजी सांगत आहे की या घरामध्ये माझ्या अपरोक्ष इतक्या सगळ्या गोष्टी घडत होत्या आणि मी मी या सगळ्यामध्ये आता मूर्ख बनत होते. मला इतक्या वेळा तन्वी सांगायचा प्रयत्न करत होती, पण मी तन्वीला या सगळ्यामध्ये आता मात्र कधीच गृहीत धरलं नाही किंवा तिचीच या घरामधून हकलपट्टी केली. पण आज मला वाटतंय की मी मला या सगळ्यामध्ये मला स्वतःलाच फसवलं गेलं असं वाटायला लागलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, साऊ बाळा, खरंच तू मला आज मानी खाली घालायला लावलीस. आणि ते पूर्णाजीच्या दिशेने येतात. पूर्णाई, खरं तर माझ्यामुळे तुम्हाला मान खाली घालायला लागली, मी तुमची माफी मागतो. पण काय सांगू तुम्हाला, या पोरीला लहानपणापासून मी ज्या पद्धतीने वाढताना बघितले ना, ती कधीही खोटं नाही हो बोलू शकत. म्हणजे ती खोटं बोलले मी याबद्दल काहीच बोलत नाही आहे, पण पण ज्या पद्धतीने सायली वागते, माझ्याशी वावरते, त्या पद्धतीने ती कधीच खोटं बोलू शकत नाही हे मला माहिती आहे. आणि त्यामुळे त्यामुळे मग मात्र तुम्ही तिच्याशी कठोरपणे वागू नका. एकदा तिला संधी द्या, तिला संधी द्या, तिला ही गोष्ट समजून घेऊ दे आणि तिला या सगळ्यामध्ये एकदा तरी कळू दे की नक्की तिचं काय चुकलंय, तिने हे का केलंय. यावरती मग मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा, तू तुझं एकदा म्हणणं तर मांड, पूर्णाजीला एकदा तर सांग की तू हे असं का केलंस. यावरती पूर्णाजी मधुभाऊंच्या मताचा रिस्पेक्ट ठेवते आणि आता सायलीला बोलायला देते. त्याआधी मधुभाऊ सांगायला लागतात, खरं सांगू तर या सगळ्यामध्ये माझ्या साऊबाळाची चुकी नाहीच आहे. म्हणजे मी मी स्वतःला खूप कमनशिबी समजतो. यावरती मधुभाऊ रडायला लागतात आणि ते सांगायला लागतात, बोल ना साऊबाळा, तू माझ्यासाठी माझी केस ही घ्यावी म्हणून हे सगळं केलंस ना? मला कुठेतरी आत्ता हा डाऊट येतोय. आता सायलीला हे सगळं बोलायचं नसतं. सायलीला हे सगळं बोलून मधुभाऊंना कमीपणा द्यायचा नसतो. सगळ्यांच्या समोर मधुभाऊंना कमीपणा देऊन की सायलीने मधुभाऊंसाठी ही केस हे केली किंवा मधुभाऊंना या सगळ्यामध्ये वाचवण्यासाठी तिने ही केस म्हणजे केस लढण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, हे तिला बोलायचं नसतं. पण हे मधुभाऊंना अचूक समजतं. मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता मात्र खूपच अस्वस्थ होतात आणि म्हणतात, साऊबाळा बोल ना, तू माझ्यासाठी हे सगळं केलंस ना? आता सायली रडायला लागते. सायली म्हणायला लागते, मधुभाऊ नका ना तुम्ही स्वतःवरती आरोप करून घेऊ. यावरती मधुभाऊ म्हणतात, बोल सायली बाळा. यावरती सायली म्हणते, हो, म्हणजे खरं सांगायचं तर माझं आणि अर्जुन सरांचं ही ज्यावेळेला भेट झाली, आम्ही दोघंजण एकमेकांचा खूप राग करायचो, पण ती परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे.
आत्ता अर्जुन सर आणि माझ्यामध्ये सगळं नातं हे व्यवस्थितरित्या झालेलं आहे. या सगळ्यामध्ये अर्जुन सर आणि मी प्रेमाच्या नात्याने एकत्र आलो आहे. पण हो, यामुळे ही फॅक्ट बदलत नाही की मी सगळ्यांना फसवलं आहे. मधुभाऊंची केस घेण्यासाठी मी हे सगळं केलं होतं. यावरती पूर्णाजी म्हणते, मधुभाऊंची केस? यावरती अर्जुन सांगतो, हो पूर्णा, यात चुकी कोणाची असेल तर ती चुकी माझी आहे. मी सायलीला या सगळ्यामध्ये आता सांगितलं होतं की तुम्ही मी सायलीला या सगळ्यामध्ये मला मदत करायला सांगितलं. मला तन्वीसोबत लग्न करायचं नव्हतं, मला कुणासोबत लग्न करायचं नव्हतं, मला लग्न ही संकल्पनाच मान्य नव्हती. माझ्या कुणाल नावाच्या मित्राला जेव्हापासून एका मुलीने ज्या वेळेला फसवलं त्यानंतर समजलं की ती मुलगी साक्षी होती. त्यानंतर माझा प्रेम, लग्न या सगळ्यावरचा विश्वास उडाला होता. पण मी हे जर का तुम्हाला सांगितलं असतं तर कदाचित तुम्ही सगळ्यांनी यामध्ये मला फोर्स केला असता, मला जबरदस्ती केली असती. आणि म्हणून म्हणून मी तुम्हाला या सगळ्यामध्ये सांगितलं की मला या सगळ्यामध्ये म्हणून मी सांगितलंच नाही की मला लग्न करायचं नाही आहे म्हणून. पण ज्या वेळेला मी सायलीवरती लग्न केलं, सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, त्यावेळेला खऱ्या अर्थाने मला समजलं की या सगळ्यामध्ये माझं सायलीवरती प्रेम आहे. सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झाल्यानंतर मला प्रेमाचा खऱ्या अर्थाने अर्थ समजला. प्रेमामध्ये त्याग, आपुलकी, माया हे सगळं असतं हे समजलं. आणि त्यामुळे त्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये समजलं की आपण आपण पूर्णाई म्हणते, अर्जुन पण या सगळ्यामध्ये सायलीने तुझी साथ दिलीच ना? यावरती मधुभाऊ म्हणतात, पूर्णाई, सायलीने साथ दिली पण ती माझ्यासाठी. मी या सगळ्यात दोषी आहे. खरं तर मी जेलमध्ये सडून आता मरायला पाहिजे होतं. पूर्णाई म्हणतात, नाही मधुभाऊ, तुम्ही स्वतःला दोष देऊन घेऊ नका. तुम्ही या सगळ्यामध्ये काहीही केलेलं नाही आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही, माझ्यासाठी माझ्या साऊबाळांनी जर का हे केलं असेल ना तर माझ्यासाठी हे खूप अपमानास्पद आहे. यावरती पूर्णाई म्हणते, नाही मधुभाऊ, या दोघांची चुकी आहे, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. ज्या वेळेला या दोघांना कळलं की आपण एकमेकांवरती प्रेम करतो त्यावेळेला मग या दोघांनी तरी आम्हाला सांगायला पाहिजे होतं ना, आम्हाला बोलायला हवं होतं ना की काय घडलंय काय नाही घडलंय हे सांगायला हवं होतं, आम्हाला विश्वासात घ्यायला हवं होतं. मधुभाऊ म्हणतात, हो बरोबर आहे, साऊबाळाची चुकी आहे, मी कबूल करतो. इवलीशी साऊबाळ ज्या वेळेला माझ्या इकडे आली ना त्यावेळेलाच तिने मला आपला वडील मानलं, माझ्यासाठी काही करायला ती तयार होती आणि त्यामुळे त्यामुळे हे सगळं घडलंय. पूर्णाई म्हणते, मधुभाऊ तुमचं म्हणणं बरोबर आहे, मला तुमचं म्हणणं पटतंय, तुमचा कन्सर्न कळतोय, मी एकट्या सायलीला दोषच देत नाहीये. माझ्या मते अर्जुनसुद्धा तितकाच दोषी आहे, अर्जुन जास्त आहे, पण सायलीने तरी आम्हाला विश्वासात घेत आता सांगायला हवं होतं की नाही गोष्टी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ.
साऊबाळा, तू खरंच चुकलीस, तुझ्याकडून खूप मोठी चूक झाली. सायली सांगते, मी माझी चूक कबूल करते, खरंच मधुभाऊ मी चुकले, तुम्ही मला माफ करा. यावरती मधुभाऊ म्हणतात, माफी तू नको मागूस, माफी मला मागायला पाहिजे सगळ्यांची, कारण हे काही जे सगळं झालं ते माझ्याचसाठी झाले. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊ तुम्ही माफी मागू नका, सायली तू माफी मागू नको, चूक जर कोणाची असेल तर माझी आहे. सायलीची मजबुरी होती की तिला मधुभाऊंसाठी आता वकील शोधायचा होता, पण पण माझी काय मजबुरी होती? मी या सगळ्यामध्ये किती चुकलो. मी माझ्या घरच्यांना विश्वासात घ्यायला हवं होतं, त्यांना सांगायला हवं होतं की हे सगळ्या गोष्टी माझ्यामुळे घडल्यात आणि तर तरच मी चुकलेलो आहे. पण मी काय केलं, मी या सगळ्यामध्ये पुन्हा नव्याने चूक करायला लागलो, पुन्हा नव्याने या सगळ्यामध्ये मी या अशा चुका करतच होतो. असं म्हणत इकडे आता अर्जुन स्वतःची चुकी मान्य करतो. मधुभाऊ सांगतात, नका जावई बापू, तुम्ही हात जोडू नका, माझी साऊबाळ या सगळ्यामध्ये चुकलेली आहे, तिची पण चुकीच आहे ना, पण मी तुम्हाला तिचा एक भूतकाळ सांगतो. ज्या वेळेला ती माझ्या घरी आली ना त्यावेळेला त्यावेळेला खऱ्या अर्थाने माझं आश्रम फुललं आणि या सगळ्यामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी ती आली, पायावरती तुळशीपत्राची खूण घेऊन आली. अर्जुन म्हणतो, तुळशीपत्राची खूण? प्रताप म्हणतो, काय बोलताय तुम्ही मधुभाऊ, तुळशीपत्राची खूण? मधुभाऊ म्हणतात, हो तुळशीपत्राची खूण. अर्जुनला पण आश्चर्य वाटायला लागतं. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ हे काय बोलताय? मधुभाऊ म्हणतात, हो तुळशीपत्राची खूण माझ्या सायलीच्या पायावरती होती आणि ती सायलीच्या पायावरची तुळशीपत्राची खूण अजूनही तिच्या पायावरती आहे. पूर्णाजी म्हणते, आमच्या तन्वीच्या पायावरती सुद्धा आता तुळशीपत्राची खूण आहे. मधुभाऊ म्हणतात, तन्वी म्हणजे कोण? तन्वी म्हणजे प्रिया. पण पूर्णाई तुम्ही म्हणताय तसं प्रियाच्या पायावरती कोणतीही तुळशीपत्राची खूण नाही. पूर्णाई म्हणते, असं काय करताय? अहो आमची छोटी तन्वी हीच तर खूण घेऊन आम्ही तिला आम्ही तिला ओळख पटवली ना. मधुभाऊ म्हणतात, हे कसं शक्य आहे? अहो प्रियाच्या पायावरती कोणत्याही प्रकारची तुळशीपत्राची खूण नव्हती. ती ज्या वेळेला माझ्याकडे आली होती त्यावेळेला त्यावेळेला मी तिला स्वतः लहानाची मोठी केली. मला विचारा ना तुम्ही तिच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी, तिच्याबद्दलच्या इत्यंभूत गोष्टी आता मला माहिती आहेत. मला या सगळ्यामध्ये माहिती आहे की ती कशी होती, ती काय होती. प्रियाच्या पायावर कोणतीही तुळ तुळशीपत्राची खूण नव्हती. प्रिया सायलीनंतर सायलीच्या दोन दिवसानंतर आली होती आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये प्रिया ही तुमची तन्वी असूच शकत नाही. पूर्णाजी म्हणते, कसं शक्य आहे? मधुभाऊ म्हणता, साऊ बाळा तू पाय दाखव. सायली आता पाय दाखवते. पूर्णाई म्हणते, ही तर तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण. मधुभाऊ म्हणतात, जेव्हापासून सायली माझ्या घरात आली तेव्हापासून ही तुळशीपत्राची खूण आहे.
तोपर्यंत प्रिया येते. प्रिया म्हणते, मधुभाऊ का खोटं बोलताय? माझ्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे, बघा तुम्ही. रविराज म्हणतात, मधुभाऊ खरंच बोलतोय, माझी तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण होती. मधुभाऊ म्हणतात, नाही, काहीतरी गडबड आहे. प्रतिमा म्हणते, तुळशीपत्राची खूण दोघींच्या पायावरती आहे. मधुभाऊ सांगतायत त्याप्रमाणे सायलीच्या पायावर आधीपासून आहे आणि तन्वीच्या पायावरती मग कधीपासून? यावरती प्रिया म्हणते, आई तुला माझ्यावरती विश्वास नाही? प्रतिमा म्हणते, तसं काही नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, एक काम करता येईल, या सगळ्यात खरी खूण खोटी खूण ही ओळखता येते ना, टॅटूची खूण खोटी खूण. आता प्रिया इथे अडकते. मधुभाऊंनी अचानकपणे सायलीचा भूतकाळाचा उलगडा केलेला असतो. सायलीच्या पायावरची जन्मखूण ही दाखवलेली असते. सगळ्यांना धक्का बसतो आणि आता या सगळ्यामध्ये अर्जुन खरी खूण खोटी खूण याचा शहानिशा करणार असतो. अर्जुन आणि ज्यावेळेला पूर्णाजी हे पाहतात, पूर्णाजी सायलीच्या पायावरची खूण ओळखते, ही खरी खूण आहे. कारण टॅटूने काढलेली खूण आणि खरी खूण याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. अचानकपणे सायलीचा भूतकाळ मधुभाऊंनी उलगडलाय. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय डायरेक्ट पलटलाय तो सायलीच्या जन्मखुणेवरती. आता या सगळ्यामधून पुढे काय सिद्ध होणार पाहणं रंजक.